अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कल्पना करा, विश्वातील तीन सर्वोच्च देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश तुमच्या दारात भिक्षुक म्हणून आले आहेत.
आणि त्यांची एक अट आहे.
एक अशी अट जी तुमचा धर्म आणि तुमचं शील दोन्ही पणाला लावेल.
ही गोष्ट आहे ऋषी अत्री आणि त्यांच्या पत्नी अनसूया यांची.
आज आपण याच कथेशी जोडलेल्या एका महत्त्वाच्या उत्सवाचा सखोल आढावा घेणार आहोत.
आजचा आपला विषय आहे दत्त जयंती. पण ही म्हणजे फक्त एका देवतेची जयंती नाही, तर त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या एकत्रित ऊर्जेची, त्यांच्या एकत्रित अवताराची म्हणजेच भगवान दत्तात्रेयांची जयंती आहे.
नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा होणारा हा उत्सव म्हणजे गुरुतत्वाचा उत्सव.
अगदी.
बरोबर? आणि या चर्चेतून आपल्याला हेच जाणून घ्यायचंय की या विलक्षण कथेमागे दडलेला संदेश काय आहे. दत्तात्रेयांनी निसर्गाला आपलं गुरु का मानलं?
आणि भारतभरात, विशेषतः महाराष्ट्रात या उत्सवाला इतका भावनिक आणि भव्य स्वरूप का प्राप्त झालंय? चला, या सगळ्या रहस्यांचा उलगडा करूया.
तर कथेची सुरुवात होते स्वर्गात. देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती
यांच्या मनात देवी अनसूयेच्या पतिव्रता धर्माबद्दल आणि तपश्चर्येबद्दल एक अ, एक प्रकारची असूया निर्माण होते.
याचा उल्लेख स्कंदपुराण आणि गुरुचरित्रासारख्या ग्रंथांमध्ये स्पष्टपणे आहे, नाही का?
हो आहे. ही केवळ असूया नव्हती खरं तर, एक प्रकारची परीक्षा घेण्याची इच्छा होती.
त्यांना खात्री करून घ्यायची होती.
बरोबर. त्यांना हे जाणून घ्यायचं होतं की अनसूयेची कीर्ती तिच्या पात्रतेनुसार आहे की नाही. आणि म्हणूनच त्यांनी आपापल्या पतींना म्हणजे त्रिदेवांना अनसूयेची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर पाठवलं.
पण ही परीक्षा साधीसुधी नव्हती. त्रिदेव ऋषी अत्रींच्या आश्रमात पोचले, साधूंच्या वेशात.
तेही अशा वेळी जेव्हा ऋषी अत्री आश्रमात नव्हते.
बरोबर. अनसूयेने त्यांचं स्वागत केलं, भोजनाची व्यवस्था केली. पण इथेच कथेला एक अनपेक्षित वळण मिळालं.
अगदी. त्यांनी भोजनासाठी होकार दिला, पण एक विचित्र अट ठेवली.
तीस ती आठ.
एका बाजूला अतिथी धर्म आणि दुसऱ्या बाजूला स्वतःच्या शिलाचं रक्षण. एक मोठं धर्मसंकट होतं ते.
खरंय, अशा परिस्थितीत कोणतीही सामान्य स्त्री गोंधळून गेली असती, कदाचित रागावली असती.
पण अनुसूयेने तसं केलं नाही. तिने शांतपणे डोळे मिटले, आपल्या पतीचं स्मरण केलं.
आणि तिच्या लक्षात आलं की हे कोणी सामान्य साधू नाहीत.
तिच्यातल्या दिव्य दृष्टीने तिने त्यांचं खरं स्वरूप ओळखलं. तिला समजलं की हे तर साक्षात त्रिदेव आहेत. मग तिने आपल्या पतिव्रता शक्तीचा वापर केला.
तिने पतीच्या पाया धुतलेलं पवित्र जल घेतलं.
आणि त्या तिन्ही साधूंवर शिंपडलं. आणि क्षणार्धात एक चमत्कार घडला.
काय झालं?
ते तिन्ही देव जे विश्वाचे निर्माते, पालक आणि संहारक आहेत, ते लहान बाळांमध्ये रूपांतरित झाले.
बापरे! म्हणजे आता अनुसूयेसमोर कोणी साधू नव्हते, तर ती निरागस भुकेलेली बाळं होती.
हो.
मग तिने एका आईच्या वात्सल्याने त्यांना उचलून घेतलं आणि त्यांची अट पूर्ण केली.
पण मग पुढे काय? त्रिदेव परत आले नाहीत तेव्हा?
तेव्हा त्यांच्या पत्नी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती चिंतेत पडल्या. त्या स्वतः अत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचल्या.
आणि तिथे त्यांनी आपल्या पतींना बाळांच्या रूपात पाहिलं.
तेव्हा त्यांना आपली चूक कळून चुकली. त्यांनी अनसूयेची क्षमा मागितली आणि आपल्या पतींना मूळ रूपात परत आणण्याची विनंती केली.
अनसूयेने पुन्हा तेच पवित्र जल त्यांच्यावर शिंपडले आणि त्रिदेव आपल्या मूळ रूपात परत आले.
ते अनसूयेच्या भक्ती आणि पवित्रतेने इतके प्रभावित झाले की त्यांनी तिला वरदान मागण्यास सांगितलं.
आणि तिने काय वरदान मागितलं?
अनसूयेने वरदान मागितले की हे तिघही तिच्या पोटी पुत्र म्हणून जन्माला यावेत. त्रिदेवानी तथास्तु म्हटले.
आणि याच वरदानातून भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला.
म्हणूनच त्यांच्या नावातच त्यांच्या जन्माचं संपूर्ण रहस्य दडलेलं आहे.
म्हणजे दत्त म्हणजे दिलेला आणि आत्रेय म्हणजे अत्रींचा पुत्र.
बरोबर. त्रिदेवींनी स्वतःला पुत्र म्हणून दिलं म्हणून दत्त.
It's not just a name, it's the entire origin story in one word. किती सुंदर आहे हे.
अगदी बरोबर. आणि याच अलौकिक जन्मामुळेच त्यांचं स्वरूपही तितकंच अद्वितीय आहे.
तर असा हा अलौकिक जन्म, पण जन्मानंतर त्यांचं जीवन कसं होतं? What kind of philosophy did this divine being live by?
त्यांचं जीवन एका अवधूत संतासारखं होतं.
अवधूत.
हो, अवधूत म्हणजे असा संत जो सर्व सांसारिक आणि भौतिक इच्छांच्या पलीकडे पोचलेला आहे. म्हणजे ज्याला मान, अपमान, सुख, दुःख या कशाचाही फरक पडत नाही.
पण त्यांची सर्वात रंजक गोष्ट म्हणजे त्यांचे गुरु. त्यांची गुरुपरंपरा कोणती होती? Did he follow a single lineage?
त्यांचा मार्ग खरं सांगायचं तर पूर्णपणे अनकन्व्हेन्शनल होता.
म्हणजे?
म्हणजे त्यांनी कोणत्याही एका व्यक्तीला गुरु मानलंच नाही. उलट त्यांनी निसर्गातील चोवीस घटकांना आपले गुरु मानले.
चोवीस.
यात काय काय येतं? पृथ्वी, पाणी, अग्नी, हवा, आकाश, चंद्र, सूर्य. इतकंच नाही तर समुद्र, मधुमाशी, अजगर, कबूतर अशा अनेक गोष्टी.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे प्रत्येक घटकाकडून त्यांनी काहीतरी शिकवण घेतली. पृथ्वीकडून सहनशीलता शिकली हे समजतं, पण मधमाशी मधमाशीकडून काय शिकवण मिळाली असेल?
हाच तर दृष्टिकोन आहे. मधमाशी अनेक फुलांवर बसते, पण फक्त मध घेते, फुलाला इजा करत नाही.
अच्छा.
त्याचप्रमाणे ज्ञानी व्यक्तीने जगातील अनेक स्रोतांकडून ज्ञान घ्यावे, पण कशातही अडकून पडू नये. It's the art of detached collection.
अच्छा, इन्फॉर्मेशन ओव्हरलोडच्या जगात हा किती महत्वाचा विचार आहे. आणि अजगर, अजगराकडून काय शिकता येईल? तो तर एकाच जागी पडून राहतो.
बरोबर. अजगर स्वतःहून शिकारीसाठी जात नाही, जे काही सहज मिळेल त्यावर तो समाधानी राहतो. यातून दत्तात्रेयांनी अयाचित वृत्ती शिकली.
म्हणजे जे मुकद्दर असेल ते मिळेलच, त्यासाठी हव्यासापोटी धावपळ करू नये. कंटेंटमेंट.
अगदी. यातून ते सांगतायत की दिव्य ज्ञान सगळीकडे अस्तित्वात आहे, फक्त ते पाहण्याची आणि स्वीकारण्याची दृष्टी हवी.
आणि याच शिकवणीमुळे त्यांची गुरुपरंपरा आजही इतकी जिवंत आहे. श्री नृसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ.
शिर्डीचे साईबाबा, गजानन महाराज हे सर्व संत याच परंपरेचे भाग मानले जातात.
अनेकजण त्यांना दत्तात्रेयांचे अवतार मानतात.
हो, त्यांनी दत्तात्रेयांचे तेच गुरुतत्व पुढे नेले. म्हणूनच दत्त जयंती म्हणजे केवळ एक जन्मोत्सव नाही, तर त्या गुरुतत्वाचा म्हणजे वैश्विक शिक्षकाचा आगमनाचा उत्सव आहे.
म्हणजे या दिवशी केलेली उपासना साधकांसाठी विशेष फलदायी ठरते असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. असं मानलं जातं की या दिवशी उपासना केल्याने मानसिक तणाव, भीती आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत होते.
मग हा उत्सव साजरा कसा केला जातो? याची सुरुवात पहाटेपासूनच होते का?
हो, भक्त सूर्योदयापूर्वी स्नान करून दत्त मंदिरात जातात. तिथे मूर्तीला पंचामृतांनी म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि पाणी यांनी अभिषेक केला जातो.
आणि मंत्रजप?
हो, या दिवशी काही विशिष्ट मंत्रांचा जप मोठ्या प्रमाणावर केला जातो, जसे की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आणि गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाशिवाय हा उत्सव अपूर्ण मानला जातो, नाही का?
अगदी. गुरुचरित्र हा दत्त संप्रदायाचा प्रमुख ग्रंथ आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी तीन किंवा सात दिवसांचे गुरुचरित्र सप्ताह आयोजित केले जातात.
ज्यात या ग्रंथाचे सामूहिक पठन होतं.
बरोबर. हे पारायण म्हणजे एक प्रकारे त्या गुरुतत्वाशी स्वतःला जोडून घेण्याची प्रक्रिया आहे.
या सर्व विधींमध्ये अन्नदान हा एक अविभाज्य भाग आहे.
हो, अन्नदान हे दत्त उपासनेतील एक महत्वाचे अंग आहे, कारण भगवान दत्तात्रेयांनी स्वतः भिक्षुकाच्या रूपात भिक्षा मागितली होती.
त्यामुळे या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना तसेच प्राणीपक्ष्यांना अन्न देणे हे पुण्यकारक मानले जाते.
हो.
पण अनेकदा असं दिसतं की या अन्नदानाचं मूळ हेतू बाजूला राहतो आणि फक्त एक विधी म्हणून ते केलं जातं. How does one ensure the spiritual essence is maintained?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. गुरुचरित्र सांगतं की दान हे अहंकारानं नव्हे, तर विनम्रतेने आणि करुणेने दिले पाहिजे. तुम्ही कोणाला देताय यापेक्षा कोणत्या भावनेने देताय हे महत्वाचं आहे.
म्हणजे भाव महत्वाचा आहे.
अगदी. जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीमध्ये ईश्वराचं रूप पाहून अन्नदान करता, तेव्हा तो केवळ विधी राहत नाही, ती एक प्रकारची सेवा आणि साधना बनते.
दत्त जयंती तशी संपूर्ण भारतात होते, पण महाराष्ट्रातलं वातावरण काहीतरी वेगळंच असतं. There's a special energy here.
निश्चितच. महाराष्ट्रात दत्त जयंती हा केवळ उत्सव नसून एक भावनिक सोहळा आहे. याची काही प्रमुख क्षेत्र आहेत गाणगापूर, अक्कलकोट, नरसोबाची वाडी आणि औदुंबर.
गाणगापूर आणि अक्कलकोट या दोन्ही ठिकाणांना विशेष स्थान आहे, पण तिथल्या उत्सवात काही फरक आहे का? What makes Ganagapur unique compared to Akkalkot?
Interesting question.
गाणगापुरामध्ये श्री नृसिंह सरस्वतींच्या परंपरेवर अधिक भर दिला जातो. त्यामुळे तिथे भस्म अभिषेक आणि भीमा अमरजा नदीच्या संगमावरील स्नानासारख्या विधींना खूप महत्त्व आहे.
म्हणजे तिथला उत्सव अधिक पारंपरिक आणि विधी केंद्रित असतो.
हो, आणि अक्कलकोटच्या उत्सवात श्री स्वामी समर्थांच्या अशक्यही शक्य करतील स्वामी या तत्वज्ञानाचा प्रभाव दिसतो.
म्हणजे तिथे भक्तांच्या वैयक्तिक श्रद्धा आणि चमत्कारांवर अधिक लक्ष केंद्रित केलेलं दिसतं.
बरोबर. गाणगापुरात साधना महत्वाची, तर अक्कलकोटमध्ये श्रद्धा आणि भक्तीचा भाव अधिक प्रबळ असतो. मूळ तत्वे एकच, पण डिव्होशनल फ्लेवर वेगळा आहे.
महाराष्ट्र बाहेरही याची मोठी परंपरा आहे. उदाहरणार्थ आंध्र प्रदेशातील पिठापुरम.
हो, पिठापुरम हे दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानल्या जाणाऱ्या श्रीपाद श्री वल्लभांचे जन्मस्थान आहे. ते दत्तसंप्रदायासाठी अत्यंत पवित्र स्थान आहे.
तिथे उत्सव कसा असतो?
तिथे दत्तजयंतीला मोठा दीपोत्सव होतो. दत्त होमहवन आणि हजारो लोकांना अन्नदान असा मोठा कार्यक्रम असतो. तिथली ऊर्जाच वेगळी असते.
आणि इतर राज्यांमध्ये?
कर्नाटकात तर गाणगापूर हे मुख्य केंद्र आहेच, पण गुजरात, उत्तर प्रदेश आणि गोव्यातही दिंडी, पालखी आणि हरिनाम सप्ताहाने हा उत्सव साजरा केला जातो.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की दत्त जयंती म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाही.
नाही, तो एक आध्यात्मिक संदेश आहे.
अहंकार सोडून विनम्रतेने ज्ञान ग्रहण करा, निसर्गाला शिक्षक माना आणि सर्व जीवांवर दया करा.
अगदी बरोबर. एक सद्गुरू शोधा, पण त्याचबरोबर आपल्या आतल्या गुरुलाही जागृत करा. कारण दत्तात्रयांची शिकवण हेच सांगते की खरा गुरु बाहेर नाही, तर आपल्या आतच आहे.
आपल्याला फक्त ती दृष्टी मिळवायची आहे.
हो.
आणि यातूनच आजच्या आपल्या स्रोतांवर आधारित एक शेवटचा विचार मनात येतो.
भगवान दत्तात्रेयांनी पृथ्वी, पाणी, अग्नी, मधमाशी, अजगर यांसारख्या चोवीस नैसर्गिक घटकांना आपले गुरु मानले. त्यांनी त्या प्रत्येकाकडून काहीतरी शिकवण घेतली.
जी आजच्या काळातही तितकीच समर्पक आहे.
हो.
आजच्या या आधुनिक जगात, जिथे आपण माहिती आणि ज्ञानासाठी इंटरनेट, पुस्तकं आणि तंत्रज्ञानावर पूर्णपणे अवलंबून आहोत, तिथे आपल्या आजूबाजूला असे कोणते नैसर्गिक गुरु आहेत ज्यांच्याकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करत आहोत?
कदाचित आपल्या घरातील एखादे शांत झाड, रोज दिसणारा सूर्योदय.
किंवा अगदी आपल्या पायाखालची जमीन, यावर विचार करायला हरकत नाही.